पहिली रेड.
दरम्यान सामन्याला सुरुवात झाली. मोरया संघाचा चढाईवीर चढाई करण्यासाठी दरम्यान चढाई चालू आहे. मध्यरेषेवरून चढाई संपून आपल्या संघाकडे परत आहे. दरम्यान जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा चढाईवीर चढाई करण्यासाठी मोरया संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये पाहूया. या ठिकाणी सुंदर अशी लाथेने मारण्याचा प्रयत्न केला होता. प्रेक्षक पुन्हा चढाई चालू आहे. सुंदर अशी लयबद्ध पायांच्या मध्यरक्षकाला पाय टिपण्याचा प्रयत्न, पुन्हा मध्यरेषेवर येऊन चढाई संपून आपल्या संघाकडे परततोय. जय हनुमान उत्सव मंडळ नागपूर पेठ हातखंबा आजच्या स्पर्धेतील पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातील पहिला सामना खेळवला जातोय. मोरया पाली संघ विरुद्ध जंबुकेश्वर डांगेवाडी. पाहूया खोलवर चढाई, कोपरक्षक हात प्रयत्न केला आणि पास होतो आणि पहिला पॉइंट मिळवतोय तो मोरया संघ चढाईच्या स्वरूपामध्ये. दरम्यान चढाई, माफ करा, दरम्यान चढाई पुन्हा एकदा जंबुकेश्वर डांगेवाडी संघात चढाई उंचपुरी अशी चढाई आहे. अद्याप चढाई चालू आहे. या ठिकाणी लयबद्ध अशी पायांच्या पुन्हा मध्यरक्षकाला पुन्हा उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यातून चढाई चालू आहे आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परत आहे. आता या ठिकाणी थर्ड रेड आहे, डुअर डाय रेड आहे. या ठिकाणी पाहूया तिसरी चढाई आहे. या चढाईमध्ये जर चढाईवीराने बडी बाद केल्यानंतर स्वतः बाद होऊ शकते. म्हणजे चढाई चालू आहे, खोलवर चढाई आहे. पाहूया मध्येच मध्यरक्षकाला मारण्याचा प्रयत्न केला आहे, अपील करतोय. मैदानाच्या बाहेर जाऊन पुन्हा एकदा मध्यरेषेवर चढाई चालू आहे. पाहूया पंच कोणता निर्णय देतात. अद्याप चढाई चालू आहे आणि बाद होतोय तो जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा क्षेत्ररक्षक.
हॅलो, नमस्कार. यानंतर होणारा सामना आहे रवळनाथ निवळी विरुद्ध गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी. रवळनाथ संघ निवळी विरुद्ध गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी. सज्ज राहा दोन्ही संघांनी. श्री हनुमान मंदिर उत्सव मंडळ नागपूरपेठ हातखंबा यांच्या वतीने श्री हनुमान जयंती उत्सव जयंती आणि शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त दिनांक 7 एप्रिल ते 16 एप्रिल 2025 या कालावधीत विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याच अनुषंगाने दिनांक 7 एप्रिल ते 10 एप्रिल दरम्यान दररोज रात्री 8 ते 10 या वेळेत कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि या कबड्डी स्पर्धेमध्ये आजच्या 7 तारखेला पहिल्या दिवशी पंचक्रोशी मर्यादित अशा या कबड्डी स्पर्धा या ठिकाणी चालू झालेल्या आहेत. आणि या स्पर्धेतील पहिला सामना या ठिकाणी चालू झालेला आहे. उद्यापासून जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा या ठिकाणी होतील. क्रीडा रसिकांनी याची नोंद घ्या. दरम्यान या ठिकाणी सामना चालू आहे. मोरया पाली विरुद्ध जंबुकेश्वर डांगेवाडी. दोन्ही संघांसाठी एक सुवर्ण संधी, एक बक्षीस आले आहे या ठिकाणी. या ठिकाणी एक बक्षीस आलेलं आहे. कैलासवासी प्रकाश गुरव यांच्या स्मरणार्थ श्री संतोष लक्ष्मण गुरव यांच्याकडून एका चढाईमध्ये 3 गडी बाद करा, 200 रुपयाचं पारितोषिक आहे. एका चढाईमध्ये 3 खेळाडू बाद करा, 200 रुपयाचे पारितोषिक कैलासवासी प्रकाश गुरव यांच्या स्मरणार्थ श्री संतोष लक्ष्मण गुरव यांच्याकडून. दरम्यान या ठिकाणी सामना चालू आहे. मोरया पाली विरुद्ध जंबुकेश्वर डांगेवाडी संघ आणि जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा उंच भुरा असा खेळाडू आहे या ठिकाणी. मला वाटतं वेळोवेळी या मैदानावर आणि या वेळेला हनुमान जयंती उत्सवानिमित्त मॅटवरील भव्य मॅटवर असे चाललेल्या कबड्डी स्पर्धा आहेत. मोरया पाली संघाचा खेळाडू चढाई संपूर्ण आपल्या संघाकडे परतलेला आहे. तिसरी चढाई डुअर डाय रेड आहे. पाहूया काय होतंय ते. करूया मोरयाची स्थिती या डांगेवाडी संघाच्या खेळाडूवर आलेली आहे. 6 खेळाडू दिसत आहेत. खोलवर चढाई आहे. बोनस मारण्याचा अटेम्प्ट केला होता. पाहूया काय होतोय ते. पुन्हा येऊन थांबलेला आहे. चढाई करतोय उजव्या कोपऱ्यामध्ये. 10 नंबरचा खेळाडू आहे. दोन्ही बघा हलके थेट चाललेली चढाई. पुन्हा एकदा बोनस मारलाय की नाही याची खात्री करतोय. आणि हे सांगत असताना पाहूया 2 खेळाडू बाद केले आपल्या चढाईमध्ये.
यानंतर होणारा सामना आहे रवळनाथ संघ निवळी विरुद्ध गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. दरम्यान सांगत असताना या ठिकाणी झटापट पाहायला मिळाली जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून आणि मोरया पाली संघाचा खेळाडू बाद होऊन मैदानाच्या बाहेर. जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा 10 नंबरचा खेळाडू चढाई करतोय, मध्य रेषेकडे येऊन थांबलाय. पंचक्रोशी मर्यादित आजच्या दिवसातील हे सगळे होणारे सामने आहेत. यानंतर होणारा सामना आहे रवळनाथ निवळी विरुद्ध गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. श्री हनुमान मंदिर उत्सव मंडळ नागपूर पेठ हातखंबा शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त या ठिकाणी सालाबादप्रमाणे दरवर्षी या ठिकाणी सालाबादप्रमाणे कबड्डीच्या स्पर्धा भरवल्या जातात. पण यावर्षी मंडळाला 150 वर्ष पूर्ण होतात आणि त्या त्या अनुषंगाने या ठिकाणी दोन गटामध्ये आपण या ठिकाणी कबड्डी खेळवल्या जातोय. एक पंचक्रोशी मर्यादित आणि एक जिल्हास्तरीय. मंडळाचे ज्येष्ठ सदस्य आणि माजी अध्यक्ष राजू कामेरकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने हार्दिक आभार. मोरया पाली संघाचा एकच खेळाडू या ठिकाणी दिसतोय राहिलेला आणि चढाई करतोय. उजव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई चालली आहे. बोनस दिलेला आहे, पाहूया काय होतंय ते. बोनस मारलाय, मला वाटतं नक्की बोनस मारल्याचा. मध्यभागी चढाई करतोय, दोन्ही कोपरा हलकट चालली चढाई. एकच खेळाडू आहे आणि संपूर्ण संघाची जबाबदारी आपल्यावर घेतलेली आहे. आणि सांगत असतानाच जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा खेळाडू एक खेळाडू बाद केलाय. पाली संघाचा पुन्हा एकदा पाली संघाचा खेळाडू आहे आणि मला वाटतं फार असं शरीरयष्टीचा खेळाडू आहे. बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता, अयशस्वी प्रयत्न. चढाई संपूर्ण आपल्या संघाकडे परतलाय.
ईश्वर प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा सचिन शेटे यांना विनंती करतो की आपणही व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. ईश्वर प्रतिष्ठान हातखंबा सर्वेसर्वा सचिन शेटे, प्रभात कामेरकर कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधा आणि आपणही व्यासपीठावर स्थानापन्न व्हा प्रभातजी कामेरकर. आणि खरोखर एक चपळ असं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळालं जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून. खरोखर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत खेळाडूंसाठी. एक चांगला मोहरा या ठिकाणी, चांगला मोहरा बाद करून मैदानाच्या बाहेर धाडलेला आहे. दोन्ही संघांसाठी या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे. लक्षात घ्या, खेळाडूंनी याची दखल घ्यायची आहे. कैलासवासी प्रकाश गुरव यांच्या स्मरणार्थ श्री संतोष लक्ष्मण गुरव यांच्याकडून एका चढाईमध्ये 3 खेळाडू बाद करा, 200 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. दोन्ही संघांच्या खेळाडूंनी याची दखल घ्यायची आहे. यानंतर होणारा सामना आहे रवळनाथ संघ निवळी विरुद्ध गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी. दोन्ही संघांसाठी पहिला पुकार रवळनाथ संघ निवळी विरुद्ध गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी. तिसरी चढाई do or die raid आहे, पाहूया काय होतंय ते. या ठिकाणी डांगेवाडी संघाचा खेळाडू चढाई करतोय. उजव्या कोपऱ्यामध्ये बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता. उंच बरोबर असा खेळाडू आहे आणि मला वाटतं अचूक असा बोनस मारण्यात यशस्वी असं.
4-13, 4-13.
मध्यंतराकरता सामना थांबलेला आहे आणि गुणफलक आहे 13-4.
पाली 4, हातखंबा डांगेवाडी 13.
डांगेवाडी संघ 13 गुण, मोरया पाली 4 गुण.
आजच्या स्पर्धेचे उद्घाटक सन्माननीय सोनू गोविंद बोंबले, मंडळाचे ज्येष्ठ सदस्य, अंदाजे यावर्षी त्यांचं वय असेल 86 वर्ष, 1940चा कदाचित 40च्या आसपास त्यांचा जन्म असावा. वयोवृद्ध आणि आजही तरुणांना लाजवतील अशी त्यांचं आरोग्य म्हणावं लागेल आणि अशी व्यक्ती आपल्याला आज प्रमुख पाहुणे म्हणून लाभली, त्याबद्दल मंडळाच्या वतीने त्यांचा पुष्पगुच्छ देऊन त्यांचे आभार आणि त्यांचं स्वागत सुद्धा. मंडळाचे अध्यक्ष बाळा गांधी यांना विनंती करतो की आपण पुष्पगुच्छ देऊन श्रीयुत सोनू गोविंद बोंबले यांचं स्वागत करावं आणि त्यांचे आभार मानावेत. यानंतर सुनील महाप यांच्या शुभ हस्ते श्रीयुत शेखर शेठ महाप यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे सुद्धा स्वागत आणि आभार. बाबू मेस्त्री, बाबू मेस्त्री आपण कॉमेंट्री बॉक्समध्ये यावे, व्यासपीठावरती यावे. बाबू मेस्त्री श्री मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि पुरस्कर्ते श्री दयानंद जौंदाळ यांना सुद्धा पुष्पगुच्छ देऊन त्यांचा स्वागत आणि आभार श्री बाबू मेस्त्री यांच्या हस्ते. मंडळाचे विश्वस्त श्रीयुत ओमकार कोळवणकर सातकुंभाचे मानकरी यांचे सुद्धा पुष्पगुच्छ देऊन सुनील माप यांच्या शुभ हस्ते ओमकार कोळवणकर यांना त्यांचे स्वागत आणि आभार.
तसेच मंडळाचे माजी अध्यक्ष आणि ज्येष्ठ कार्यकर्ते आणि नाटकप्रेमी श्रीयुत राजू कामेरकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे सुद्धा पुष्पगुच्छ देऊन महेश मेस्त्री यांच्या शुभ हस्ते राजू कामेरकर यांचे स्वागत आणि आभार. मंडळाचे विश्वस्त मंगेश पांचाळ यांना पुष्पगुच्छ देतील प्रभात कामेरकर. मंगेश पांचाळ यांचे स्वागत आणि आभार. यानंतर मंडळाचे कार्यकर्ते आणि क्रीडाप्रेमी श्री भाईशेठ जटार यांचं सुद्धा स्वागत करतील. सिद्धू महाप उत्सव कमिटीचे मेंबर भाईशेठ जटार यांचा आभार आणि स्वागत. यानंतर हातखंब्याचे माजी सरपंच आणि बोमलेवाडीचे वाडी प्रमुख गावकर श्रीयुत रमाकांत सोनू बोमले या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे सुद्धा पुष्पगुच्छ देऊन प्रभात कामेरकर हे स्वागत करतील आणि आभार मानतील. यानंतर बोमलेवाडी येथील आमचे कार्यकर्ते श्री विश्वनाथ बोमले यांचं सुद्धा स्वागत श्री सुनील वाप पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतील आणि या ठिकाणी उद्घाटन केल्याबद्दल त्यांचे आभार सुद्धा मानतील. अशा तऱ्हेने हा छोटेखानी असा कार्यक्रम या ठिकाणी संपलेला आहे. यानंतर पुन्हा पुढचे धावतो सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद.
आणि या ठिकाणी जे बक्षीस होतं जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा ऋषिकेश घवाळी, 10 नंबरचा खेळाडू ऋषिकेश घवाळी याने एकाच चढाईमध्ये 3 खेळाडू बाद केलेत आणि बक्षीस आशिष घवाळी.
जंबुकेश्वर संघाचा आशिष गवाळी यांनी नुकतीच या ठिकाणी चढाई केली. एका चढाईमध्ये 3 खेळाडू बाद केले आणि आपल्याकडे एक बक्षीस आले होतं. कैलासवासी प्रकाश गुरव यांच्या स्मरणार्थ श्री संतोष लक्ष्मण गुरव यांच्याकडून 200 रुपयाचं ते त्यांनी पटकवलंय. आणि दरम्यान हे सांगत असताना पुन्हा एकदा पाली संघावर थोडंसं संकट आलेलं दिसतंय आणि एक खेळाडू होता.
15-21. डांगेवाडी 22, पाली 15.
शेवटची 5 मिनिटं आहेत सामना संपण्यासाठी. शेवटची 5 मिनिटं आहेत आणि हे सांगत असताना पाहूया काय झटापट पाहायला मिळते. 15-22, 17-22 या ठिकाणी स्कोर झालेला आहे. आणि जंबुकेश्वर डांगी संघाचा 10 नंबरचा आशिष एकच खेळाडू दिसतोय या ठिकाणी मोरया पाली संघाचा. आणि चांगला असा मोरा या ठिकाणी पाहूया काय होत आहे. आणि खरोखर चांगलं चपळ क्षेत्ररक्षण जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून पाहायला मिळालं. मध्यरक्षकाने चांगलं अशी त्याची पाठ बघितली, पाठ फिरली होती, लक्ष नाही. नजर हटी दुर्घटना घटी असं म्हणतात. नजर नव्हती दोन्ही संघ दोन्ही कोपऱ्यांकडे आणि पास झालाय तो. यानंतर होणारा सामना आहे रवळनाथ संघ निवळी विरुद्ध गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी. रवळनाथ संघ निवळी विरुद्ध गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी. दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार.
पाटी पाटी घाण लागली ना. त्याच्या बरोबर नाही.
काही मिनिटं या ठिकाणी सामना संपण्यासाठी आहेत. पाहूयात शेवटच्या काही मिनिटांमध्ये आपल्याला या ठिकाणी काही झटापट पाहायला मिळणार आहे क्रीडा रसिकांना दोन्ही संघांकडून. आणि शेवटची 3 मिनिटं आहे सामना संपण्यासाठी. या ठिकाणी एक बक्षीस आले, पाहूया. या पकडीच्या आधी जी पकड झाली डांगेवाडी संघाकडून केली गेली, तो आदित्य डांगे यांनी चांगली अशी पकड केली, त्याच्यासाठी माया भुते यांच्याकडून 100 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. माया भुते,
लाईनवर
आदित्य डांगे यांनी यापूर्वी एक पकड केली, त्याच्यासाठी माया भुते यांच्याकडून 100 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. एकच मिनिट बाकी आहे सामना संपण्यासाठी. शेवटचं आणि शेवटचं अंतिम मिनिट बाकी आहे आणि मला वाटतं चांगला असा कोपरा रक्षकाने कोपरा चौडा काढून पकड केलेली आहे चांगल्या खेळाडूची आणि चांगला खेळाडू मैदानाच्या बाहेर धाडलेला आहे. यानंतर होणारा सामना आहे रवळनाथ संघ निवळी विरुद्ध गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी. दोन्ही संघांसाठी तिसरा पुकार, दोन्ही संघांसाठी तिसरा पुकार. दोन्ही संघांनी मैदानाच्या बाहेर येऊन सज्ज राहायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला शूज दिले जातील, ते शूज परिधान करायचे आहेत, त्याच्यासाठी दोन्ही संघांनी मैदानाच्या बाहेर येऊन सज्ज राहायचं आहे. रवळनाथ निवळी विरुद्ध गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी, दोन्ही संघांसाठी तिसरा पुकार. दोन्ही संघांनी मैदानाच्या बाहेर येऊन सज्ज राहायचं आहे.
दरम्यान या ठिकाणी सामना संपलेला आहे आणि मला वाटतं जंबुकेश्वर डांगेवाडी हा संघ विजय झालेला आहे.
31-23, 31-23.
दोन्ही संघांसाठी एक.